नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवनातील एका अतिशय महत्त्वाच्या आणि अनेकदा मनाला छळणाऱ्या प्रश्नावर प्रकाश टाकणार आहोत. अनेक तरुणांच्या मनात हा प्रश्न येतो की जी मुलगी तुमच्याशी गोड बोलते, हसून बोलते, मैत्रीचा हात पुढे करते आणि स्पष्टपणे तुमच्यात रुची दाखवते, ती अचानक इतकी भावनाहीन का होते? ती तुमच्या मेसेजला उशिरा उत्तर का देते किंवा कधी कधी पूर्णपणे दुर्लक्षित का करते? तुम्हाला वाटतं माझ्याकडून काही चूक झाली का, किंवा मी तिच्या आवडीबद्दल काही गैरसमज करून घेतला का? मित्रांनो, विश्वास ठेवा, तुमचा गैरसमज झालेला नाही. तिला खरोखर फरक पडतो आणि तोही खूप जास्त. तरीही ती तुम्हाला दुर्लक्ष करत आहे, कारण यामागे तिच्या मनातील एका मोठ्या मानसशास्त्रीय सत्याचं रहस्य दडलेलं आहे. आज आपण या स्त्री मनाच्या शास्त्राचा खोलवर अभ्यास करणार आहोत. तिचं तुम्हाला दुर्लक्ष करणं म्हणजे तुमचं प्रेम संपलं असं नाही, तर तिच्या स्वतःच्या भावनांना जपण्याची, स्वतःला सुरक्षित ठेवण्याची ती एक संरक्षण भिंत उभारत असते. ती नक्की काय विचार करते, तिच्या मनात कोणता भावनिक गोंधळ चाललेला असतो आणि अशा वेळी एका उच्च मूल्यवान पुरुषाने कोणती नीती वापरावी ज्यामुळे ती तुमच्याकडे परत येईल पण तुमचा आत्मसन्मान कायम राहील, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण कोणत्याही नात्यात फक्त प्रेमभाव नाही, तर शक्तीचा समतोल आणि तुमचा स्वाभिमान अत्यंत महत्त्वाचा असतो. लक्षात ठेवा, भावनिक ओढ नेहमीच बदलते, पण आदर आणि प्रतिष्ठा स्थिर राहते. तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची किंमत तिला पुन्हा एकदा समजून सांगायची आहे. त्यामुळे जर तुम्ही कधी अशा परिस्थितीत अडकला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक परिपूर्ण मार्गदर्शक ठरेल. पुढील काही क्षणात आपण तिच्या दुर्लक्ष करण्यामागचं हे गुपित उलगडून दाखवणार आहोत आणि मग अशा नाजूक परिस्थितीत शांतता हे सर्वात मोठे आणि प्रभावी अस्त्र कसे बनते हे शिकणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या अनेक शंका दूर करेल आणि तुम्हाला भावनिकदृष्ट्या अधिक परिपक्व बनवेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला तर मग या महत्त्वपूर्ण प्रवासाला सुरुवात करूया. तुम्ही कधी शांतपणे विचार केला आहे का की एक व्यक्ती जी सुरुवातीला तुमच्या प्रत्येक संदेशाला लगेच प्रतिसाद द्यायची, तुमच्या कामात मन लावून रस घ्यायची, तुमच्या प्रत्येक बोलण्यावर आनंदाने हसायची, ती अचानक संदेश वाचूनही उत्तर देणं का टाळू लागते? ती असे वागते जणू तुम्ही तिच्या आयुष्यात अस्तित्वातच नाही. या परिस्थितीत अनेक पुरुष गोंधळून जातात, त्यांची अस्वस्थता वाढते, ते पुन्हा पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात, मेसेजचा वर्षाव करतात आणि तिचं लक्ष मागतात. पण मित्रांनो, तुम्ही इथेच सगळ्यात मोठी चूक करता. तिच्या अचानक बदललेल्या या वागण्यामागे एक मनाची परीक्षा दडलेली असते. जेव्हा एखाद्या मुलीला खात्री पटते की हा पुरुष आता माझ्यासाठी अस्थिर झाला आहे, तो माझा दिवाना बनला आहे, तेव्हा तिला एक प्रकारची भीती वाटते. तिला वाटतं की आता तो मला गृहीत धरेल, त्याला असं वाटेल की त्याने मला जिंकलं आहे आणि नात्यातील उत्सुकता संपेल. अशा वेळी ती जाणीवपूर्वक तुमच्यापासून एक अंतर निर्माण करते. हे केवळ भावनिक अंतर नसते, तर मूल्यांचे अंतर असते. हे अंतर निर्माण करण्यामागची तिची खास नीती असते, स्वतःचं मूल्य वाढवणं. तिला फक्त हे पाहायचं असतं की जेव्हा ती तुमच्यापासून दूर जाईल तेव्हा तुम्ही घाबरून तिचा पाठलाग करता की स्वतःवर पूर्ण नियंत्रण ठेवून तुमच्या आत्मसन्मानाचा आदर करता.
तुम्ही जर लगेच अस्थिर झालात, वारंवार संपर्क केलात, याचना केल्यासारखं वागलात, तर तुम्ही तिची परीक्षा नापास केली आणि येथूनच तुम्हाला नाकारण्याची किंवा दुर्लक्षित होण्याची प्रक्रिया सुरू होते. कारण तिला हा स्पष्ट संदेश मिळतो की तुम्ही भावनिकदृष्ट्या अपरिपक्व आहात. तिला एक गोष्ट नक्की माहीत असते की ज्या पुरुषाला तिने थोडंसं दुर्लक्ष केल्यावर तो स्वतःच्या पायावर स्थिर राहू शकत नाही, तो नात्यात महत्त्वाचे निर्णय घेणारा बनू शकत नाही आणि अशा पुरुषांवर ती कधीही 100% विश्वास ठेवू शकत नाही. तिच्या दृष्टीने दुर्लक्ष करणं म्हणजे बाजारात तिची स्वतःची किंमत वाढवणे असते. जर तुम्ही लगेच उपलब्ध झालात तर तुम्ही तिच्यासाठी स्वस्त ठरता आणि कोणतीही मुलगी स्वस्त वस्तूला जास्त महत्त्व देत नाही. त्यामुळे जेव्हा ती तुमच्यापासून अंतर ठेवते तेव्हा घाबरू नका. उलट ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, हे सिद्ध करण्याची संधी की तुम्ही इतर अस्थिर पुरुषांसारखे नाही. तुमचा शांत स्वभाव तिला तुमच्या आत्मबळाची जाणीव करून देईल. आता प्रश्न येतो की अशा वेळी करायचं काय? जेव्हा ती तुम्हाला दुर्लक्ष करते तेव्हा सामान्य पुरुष अस्वस्थ होतो, पण एक उच्च मूल्यवान पुरुष शांत राहतो. तुमचं सर्वात मोठं आणि प्रभावी शस्त्र आहे शांतता. पण ही शांतता दुःखी किंवा लाचार नसावी, ती आत्मविश्वासाने भरलेली असावी. जेव्हा ती तुम्हाला दुर्लक्ष करते तेव्हा तुम्ही दोन गोष्टी करा. पहिली गोष्ट, तुमच्या भावनांना कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. तिच्या दूर जाण्याने तुमच्या मनात निर्माण झालेल्या वेदना किंवा असुरक्षिततेवर नियंत्रण ठेवा. तुम्ही तिच्याकडे लगेच संपर्क साधून माफी मागू नका किंवा स्पष्टीकरण मागू नका. तुम्ही शांत राहिल्यास तिच्या मनात एक गोंधळ सुरू होईल. त्याने मला मेसेज का केला नाही? तो माझ्याशिवाय खरंच आनंदी आहे का? त्याच्या आयुष्यात दुसरं कोणी आली आहे का? तिची असुरक्षितता वाढेल. दुसरी गोष्ट, आपलं संपूर्ण लक्ष तिच्याकडून काढून स्वतःवर केंद्रित करा. तुमच्या व्यायामामध्ये, करिअरमध्ये, व्यवसायात, छंदात स्वतःला पूर्णपणे गुंतवून घ्या. तुमचं जीवन इतकं व्यस्त आणि महत्त्वाचं बनवा की तुम्हाला तिला संदेश करण्याची आठवणही येऊ नये. कारण सर्वात मोठं आकर्षण तेव्हा निर्माण होते जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुमची सवय लागते आणि तुम्ही ती सवय अचानक काढून घेता. तुम्ही तिला ही सवय काढून घेण्याची शिक्षा देत आहात आणि हेच तिच्या मनात तीव्र इच्छा निर्माण करेल. जेव्हा तिला याची जाणीव होते की जो पुरुष माझ्यासाठी वेळ काढायचा आता तो स्वतःच्या प्रगतीत मग्न आहे, तेव्हा तिच्या मनात तुमच्याबद्दल आदर आणि हरवून बसण्याची भीती निर्माण होते. आदर हा भावनिक ओढीपेक्षा मोठा आधार असतो. तुम्ही तिच्याकडे याचना करून कधीही आदर मिळवू शकत नाही. तो फक्त शांतता आणि आत्मसन्मान राखून मिळवता येतो. जेव्हा तुम्ही तिच्यापासून भावनिकरित्या दूर राहता तेव्हा तिला आतून हा संदेश मिळतो की हा पुरुष इतरांपेक्षा वेगळा आहे, तो मला मिळून आपली प्रतिष्ठा गमवत नाहीये. आता येतो तो क्षण जेव्हा ती तुमच्या आयुष्यात परत येण्याचा प्रयत्न करते. तुम्ही शांत राहिल्यानंतर, स्वतःला बदलल्यानंतर जेव्हा ती तुमच्या जुन्या फोटोंवर प्रतिसाद देते, तुमच्या मित्रांकडून तुमच्याबद्दल माहिती काढते आणि शेवटी तुम्हाला मेसेज करते, हा क्षण तुमच्यासाठी विजय नसून हे फक्त दाखवण्याची एक संधी आहे की मी आता पूर्वीसारखा सहज उपलब्ध नाही. जर तुम्ही लगेच तिला आनंदाने स्वीकारली, पूर्वीसारखी लगेच सहानुभूती आणि लक्ष दिले, तर तिने दुर्लक्ष करून जे साधले होते ते तिला पुन्हा फुकटात मिळेल आणि माणसाला फुकटात मिळालेल्या गोष्टींची किंमत नसते. अशा वेळी तुमचं वागणं कसं असावं? शांत आणि नियंत्रित. तुमच्या चेहऱ्यावर कोणताही अतिउत्साह नसावा. तिला आश्चर्य वाटायला पाहिजे की हा माणूस माझ्याशिवाय इतका आनंदी आणि स्थिर कसा आहे. तुम्ही तिला अप्रत्यक्षपणे हे दाखवा की तुमचं जीवन आता तिच्या गरजेपेक्षा मोठं झालं आहे. जर तिने विचारलं कसं आहेस, तर फक्त व्यस्त आहे, छान चाललंय इतकेच सांगा. कोणतीही जास्त माहिती देऊ नका. तिच्यासाठी एक रहस्य बनून राहा. जेव्हा ती विचार करेल, याला आता माझी गरज राहिली नाही का, मी त्याला गमावलं आहे का, तेव्हाच खरी मानसशास्त्रीय खेळ सुरू होते. याच विचारांमुळे ती पुन्हा एकदा तुमच्याकडे ओढली जाईल. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही तुमच्या आयुष्यात एक अटळ नियम लक्षात ठेवा. तुम्हाला बदला नाही तर पश्चाताप बनायचे आहे. जर त्या मुलीने तुमच्या निस्वार्थ भावनांचा अनादर केला, तुम्हाला गृहीत धरले, तर सूड घेण्याच्या विचारात स्वतःला अजिबात पेटवू नका. जर तुम्ही तिच्यासारखाच विचार केला, त्याच पातळीवर उतरला, तर तुमच्यात आणि तिच्यात भावनिकरित्या फरक काय राहिला? खरा शक्तिशाली सूड हा पश्चाताप असतो. तो पश्चाताप तिच्या मनात तेव्हा निर्माण होतो जेव्हा तिला कळतं की मी ज्या उच्च मूल्यवान व्यक्तीला माझ्या आयुष्यातून सहज सोडून दिलं, त्याने आता स्वतःला इतकं बदललं आहे की तो माझ्यासाठी खूप मोठा झाला आहे. हा पश्चाताप केवळ बोलण्यातून नाही तर तुमच्या अखंड प्रगतीतून वाढतो. जेव्हा ती तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये शिखर गाठताना पाहते, फिटनेस सुधारणा करताना पाहते किंवा आयुष्यात एक ध्येय ठेवून पुढे जाताना पाहते, तेव्हा तिला कळतं की तिने काय गमावलं आहे. तुमची ग्रोथ हा सर्वात मोठा आणि शांत सूड असतो. ती तुम्हाला कोणतीही वाईट गोष्ट बोलत नाही, पण तुमच्या शांततेचा आवाज तिच्या मनात वादळ निर्माण करतो. तुम्ही शब्दांनी नव्हे तर तुमच्या अस्तित्वाने तिला सांगता की आता तू माझ्या लायकीची राहिली नाहीस. तुमच्या यश आणि प्रगतीची कहाणी तिला तिच्या चुकीची आणि तुम्ही किती मौल्यवान होता याची तीव्र जाणीव करून देते. म्हणूनच मित्रांनो, जर कोणी तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर लगेच स्वतःला तुच्छ समजू नका किंवा तुमच्या आत्मविश्वासाला धक्का बसू देऊ नका. तिचं दुर्लक्ष करणं अनेकदा तिची स्वतःची भावनिक गोंधळाची स्थिती, असुरक्षितता आणि तुम्हाला तपासण्याची पद्धत असू शकते. जो खरोखर तुमच्यावर प्रेम करत नाही तो तुमच्याकडे लक्ष देण्याची किंवा दुर्लक्ष करण्याची तसदीही घेत नाही. दुर्लक्ष तोच करतो ज्याच्या मनात कुठेतरी काहीतरी हललेलं आहे. तुम्हाला फक्त तुमच्या मूल्यांची जाणीव ठेवून भावनिक नियंत्रणासह या परिस्थितीतून बाहेर पडायचं आहे, कारण ज्याने स्वतःचं मूल्य जपलं तो कधीच हरत नाही, तो फक्त जिंकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.